कानपूर येथील घटनेचा बुलढाण्यात मुस्लिम तरुणांनी केला निषेध. आज गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्ताने उत्तर प्रदेशच्या कानपूर शहरात आय लव्ह मोहम्मद पैगंबर अशा आशयाचे फलक लावण्यात आले होते. मात्र या प्रकरणी पोलिसांनी 25 तरुणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा बुलढाण्यात मुस्लिम समाज बांधवांनी निषेध व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केले आहे. पोलिसांनी केलेली ही कारवाई जातीय तेढ निर्माण करणारी असल्याचे सांगत हे संपूर्ण दाखल केलेले गुन्हे खारिज करण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना पाठविण्यात आले आहे.
उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या 1500व्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगरमध्ये आय लव्ह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते. सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर 25 युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे 25 युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी.